मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. उद्धव ठाकरे यांची कार्यशैली, मातोश्री भोवती झालेली चांडाळ चौकडी आणि मातोश्रीतून होणारा त्रास, अवहेलना आणि अपमान यावर एकनाथ शिंदे यांनी भाष्य करत उद्धव ठाकरे यांना आरसाच दाखवलाय. तसेच रामदास कदम यांचा मनोहर जोशी करण्याचा डाव उद्धव ठाकरे यांचा होता, असा गौप्यस्फोट देखील आता शिंदे यांनी करून एकच खळबळ उडवून दिली आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचे कोल्हापुरात महाअधिवेशन झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या अधिवेशनात जोरदार भाषण केलंय. यावेळी त्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर कठोर शब्दात टीका केली आहे. आमच्यासोबत 50 आमदार आणि 13 खासदार आणि बरेचसे शिवसैनिक आले आहेत. जो गेला की लगेच त्यास गद्दार ठरवता, हेच कार्यकर्ते तुम्हाला कचऱ्यात घालतील आणि हम दो हमारे दो अशी परिस्थिती तुमच्यावर येणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर टीका करताना म्हटलंय. धनुष्यबाण निशाणी आम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही पक्षनिधीचे 50 कोटी लगेच मागून घेतले. आम्हाला पैसा नको, बाळासाहेबांचे विचार हवेत म्हणून आम्ही लगेच पैसे देऊन टाकले. 50 कोटी मागताना जनाची नाही तर मनाची लाज पाहिजे होती. तुमच्यावर आलेली संकटे मी छातीवर घेतली आहेत. आपल्याजवळ बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, वेळ येईल त्यावेळी मी बोलेल, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला आणि मोदी साहेबांना 2 वेळा फसवलंय, मग तुम्ही आमच्यावर का आरोप करतायत? तुम्ही आम्हाला बेईमान म्हणतात, शिव्याशाप देतात, परंतु आम्ही शिवसेनेला वाचवले. जेवढा तुम्ही आमच्यासाठी खड्डा खणणार तेवढे तुम्ही त्या खड्ड्यात जाणार, अशी टीका त्यांनी यावेळी ठाकरेंवर केली आहे. चेहऱ्यावर अनेक मुखवटे घालून फिरणाऱ्यांनी चेहरा आरशात पाहावा, या गोष्टी लपत नाहीत, सर्व बाहेर पडत असतात. बाळासाहेबांचा वारसा तोंडात नाही, मनगटात जोर आणि ताकद असावी लागते, असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलंय. तर यावेळी समोर बसलेल्या शिशिर शिंदे यांचा उल्लेख करत पाकिस्तानची मॅच होऊ नये म्हणून शिवसैनिकांनी वानखेडे स्टेडियम तोडून टाकलं आणि जेलमध्ये गेले. शिवसेना अशीच मोठी झालेली नाही, रक्ताचे पाणी केलं. मनोहर जोशी यांना भर व्यासपीठावरून उतरवण्याचं काम तुम्ही केलं, त्यांचं घर जाळण्याचे आदेश दिलेत. रामदास कदम यांचा मनोहर पंत करण्याचा तुमचा इरादा होता. नारायण राणे, राज ठाकरे असतील, त्यांनी असे काय मागितले होते ज्यांचा तुम्हाला त्रास होता? मातृश्रीत कानामध्ये सांगणारे जे होते त्यामुळे कार्यकर्ते गेल्याचा आरोपही आता एकनाथ शिंदे यांनी केलाय. तर एखादा शिवसेनेचा कार्यकर्ता भाषण करायला लागला तर त्याचे भाषण कट करायला तुम्ही सांगत होतात. पक्षप्रमुखांनी कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे तरच पक्ष मोठा होतो, असा पक्ष मोठा होत नाही. 2-4 टाकल्यानं पक्ष वाढत नाही, असं 3-4 एकनाथ शिंदे भागाभागामध्ये तयार केले पाहिजेत, असंही ते म्हणाले. आपण 5 वेळा सांगितलं की युती करा, परंतु त्यांना 5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा स्वार्थ होता. झाडावर बसूनच फांदी तोडणाऱ्या मुंगेरी लालचं स्वप्न तुम्हाला पाहायचं होतं. पुत्र प्रेमामुळे महाराष्ट्राला तुम्ही मागे पाडले, असा आरोप देखील आता ठाकरे यांच्यावर एकनाथ शिंदे यांनी केलाय.